नमस्कार मंडळी, आज म्हणलं मस्तपैकी चपातीबरोबर खायला मुगाची रसभाजी करावी. तर त्यासाठी सकाळी मी एक वाटी मूग भिजत घातले होते. एका कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलं. ते तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. ते तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा घातला, अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला घातला, कढीपत्ता पाच सहा पाने घातली. ते मस्त भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट एक चमचा घातली. ते भाजून झाल्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला चार चमचे घातले आणि मीठ चवीनुसार घातले. त्यानंतर मूग भिजवलेले घातले. ते घालून झाल्यानंतर ते चांगले परतून घेतल्यानंतर धणे जिरे पूड आणि हळद अर्धा अर्धा चमचा घातला, कोथिंबीर घातली थोडीशी. त्यानंतर मस्तपैकी दोन शिट्टा करून घेतल्या आणि मस्त रसभाजी तयार झाली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर या जेवायला.